श्री बालब्रह्मचारी भगवान बाबा यांच्या समाधी स्थळ चिंचखेडा तालुका जामनेर तसेच बालब्रह्मचारी रावसाहेब महाराज यांच्या आशीर्वादाने वाल्मीक आश्रम चिंचखेडा येथे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाविकांची प्रचंड अशी गर्दी संपूर्ण जिल्हाभरातून भाविकांची येथे प्रचंड अशी गर्दी असते. सर्व गुरुबंधू गुरुभगिनी असे सर्व गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला येथे एकत्र येतात. बालब्रह्मचारी श्री भगवान बाबा तसेच रावसाहेब महाराज जायगव्हाणकर यांचे सर्व शिष्य मंडळी तिथे आशीर्वाद घेण्यासाठी आश्रमामध्ये आलेले आहेत. मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम तिथे प्रत्येक पौर्णिमेला होत असतो. शेकडो भाविक महाप्रसादाचा आनंद घेतात, लाभ घेतात. रावसाहेब महाराज तसेच ज्येष्ठ गुरुबंधू कडूबाबा प्रकाश गुरुजी धानोरेकर, गजानन गुरुजी चिंचखेडा, डॉक्टर गोकुळ सपकाळे, हरिभक्त पारायण गजानन महाराज, बालब्रह्मचारी रावसाहेब बाबा जायगव्हाणकर, अशोक भाऊ कोळी जळगाव, सावंत सर धानोरा, भारत भाऊ पाटील धानोरा, किशोर कोळी यांचा रिपोर्ट, news marathi, भादली.